नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घराची स्वच्छता केवळ ते सुंदर बनवण्यासाठी नाही तर सकारात्मक ऊर्जा बनवण्यासाठी देखील केली जाते. कोणतेही काम करण्यासाठी वास्तूच्या नियमाकडे विशेष लक्ष दिले जाते. आपलं घर हे पवित्र वास्तू मानली जाते. या ठिकाणी जर सकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर कोणत्याही प्रकारची अडचणी चुटकीसरी निवळतात. आपल्या घरात सदैव देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असावा अशी सर्वांची इच्छा असते. त्यासाठी अनेक लोक विविध उपाय देखील करतात. तसं पाहायला गेलं तर कोणतेही काम करताना अनेक जण वास्तूच्या नियमाकडे विशेष लक्ष दिले जाते. वास्तुशास्त्राच्या व्यक्तीच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव. वास्तुशास्त्राच्या तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पडतो. वास्तुशास्त्राचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनातील शुभ आणि अशुभ गोष्टी जाणून घेऊ शकता. वास्तुशास्त्राच्या मदतीने पंचतत्वामधील सुसंवाद निर्माण करून आपण प्रत्येक क्षेत्रात सहज यश मिळवू शकते. वास्तुशास्त्राचा अवलंब करून तुम्ही तुमचे नाते गोड करू शकता. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या दूर करण्यासाठी वास्तुशास्त्र उपयुक्त आहे. आपल्या जीवनात वास्तुशास्त्राचे विशेष महत्त्व आहे. याद्वारे आपण आपल्या घरात आनंदी वातावरण निर्माण करू शकते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करू शकते आणि सकारात्मक ऊर्जा पसरू शकते. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी घराची स्वच्छता केवळ ते सुंदर बनवण्यासाठी नाही तर सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देखील केली जाते. घरात साचलेली धूळ आणि घाण केवळ अस्वच्छता निर्माण करत नाही तर घराच्या ऊर्जेवर परिणाम करते. वास्तुशास्त्रात घरात सकारात्मक ऊर्जा राहावी आणि तिजोरी नेहमी भरलेली राहावी म्हणून योग्य पद्धतीने फरशी पुसणे खूप महत्त्वाचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया फरशी पुसण्याची योग्य दिशा आणि पद्धत. घराचा कोणता कोपरा पुसण्यासाठी शुभ आहे? वास्तूनुसार घराची स्वच्छता आणि फरशी पुसणे ईशान्य किंवा पूर्व दिशेपासून सुरू करावी. ईशान्य दिशा ही शुभ ऊर्जेचे केंद्र मानले जाते. अशा पद्धतीने फरशी पुसण्याची सुरुवात केल्याने संपत्ती आणि समृद्धीही वाढते. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. सूर्याचा पहिला किरण थेट घराच्या पूर्वेला येतो. या दिशेला पुसल्याने घरात नवीन ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जाही येते. फरशी पुसण्याचा योग्य मार्ग. वास्तुशास्त्रानुसार फरशी पुसायची असेल तर ती नेहमी ईशान्य किंवा नैऋत्य दिशेकडून पुसावी. असे केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा बाहेर पडते आणि संपत्ती वाढते. पुसताना लक्षात ठेवा की फरशी पुसताना मनात सकारात्मक विचार ठेवा. संपत्ती आणि मालमत्तेबद्दल कृतज्ञता बाळगा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.